कॉन्ट्रॅक्टर वेगळा, रस्ता वेगळा, मग नागरिकांची फसवणूक कोण करतंय? तुळजापूर. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांवरून प्रवास करताना जीव मुठीत धरून चालणाऱ्या नागरिकांकडून टोल मात्र नियमितपणे वसूल केला जात आहे. विशेष म्हणजे रस्ता दुरुस्तीची जबाबदारी टोल वसुली करणाऱ्या कंपनीची नाही, असा धक्कादायक खुलासा खुद्द टोल नाका व्यवस्थापनाने केला आहे. त्यामुळे पैसे देणाऱ्या नागरिकांची फसवणूक नेमकी कोण करतंय, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. टोल व्यवस्थापनाची जबाबदारी झटकली. तुळजापूर तालुक्यातील टोल नाक्याला भेट दिल्यावर मॅनेजर बिराजदार यांच्याशी संवाद साधण्यात आला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, आमचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे आणि रस्त्याचे काम करणारा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे. आम्ही फक्त टोल वसुलीचं काम पाहतो. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी नॅशनल हायवेचं सोलापूर ऑफिस जबाबदार आहे आणि तुम्हाला तक्रार करायची असेल तर तिथे जा. या उत्तराने टोल वसुली आणि रस्ते दुरुस्ती यांच्यातील समन्वयाचा अभाव उघड झाला आहे. जनतेकडून टोलच्या नावाखाली पैसे घेतले जात असतानाही त्यांना चांगल्या रस्त्याची सुविधा मिळत नाहीये. दोन्ही कंपन्या वेगवेगळ्या असल्या तरी त्या कोणाच्या देखरेखीखाली आणि आशीर्वादाने काम करत आहेत, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. नागरिकांची मागणी, टोल वसुली थांबवा. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे प्रवाशांना दररोज मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाहनांचे नुकसान, अपघातांचा वाढलेला धोका आणि वेळेचा अपव्यय यामुळे जनतेत प्रचंड संताप आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की जर तुम्ही रस्ता वापरण्यासाठी पैसे घेत असाल तर त्याची योग्य देखभालही केली पाहिजे, अन्यथा टोल वसुली तात्काळ थांबवा. जनतेचा पैसा टोलच्या रूपात घेतला जात असताना त्यांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून टोल आणि रस्ते दुरुस्तीची जबाबदारी निश्चित करणे प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. अन्यथा नागरिकांचा रोष आणखी वाढण्याची शक्यता आहे.
न्यूज सिक्सर उपसंपादक राहुल कांबळे. मी आलो आहे फुलोडी टोल नाक्यावरती. आपल्यासोबत बिरादा साहेब आहेत. बिरादा साहेबांना आपण प्रश्न विचारणार आहोत. साहेब साहेब आपण सांगा की आपल्या जे रस्त्यावरचे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यावर आपली प्रतिक्रिया काय?
रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत त्याच्यावर आमची प्रतिक्रिया म्हणजे ने- ने- जे रस्त्याचं काम चालू आहे आणि सध्या पाऊस जास्त असल्यामुळे खड्डे काल सुद्धा खड्डे भरलेले आहेत.
त्या अगोदर देखील खड्डे होते, त्या देखील तुम्हाला सोशल मीडियातून आम्ही सांगितलं होतं.
हो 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 तुम्ही सांगितलेलं आहे आणि त्या त्यावेळेस ऐका ऐका त्या त्यावेळेस आम्ही को- आम्ही नाही नाही मी कधीच असं म्हणणं काही मांडलेलं नाही तुमच्या पुढे.
तुमचं म्हणणं असं होतं, तुमचं तुमचं म्हणणं असं होतं, माझ्याकडे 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 रेकॉर्डिंग देखील आहे.
तुम्ही माझी एक पण मुलाखत आजपर्यंत नाही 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 नाही
तुम्ही काय म्हणलात की आमच्याकडे जी आर आहे आणि आमचं
आज मी सांगतोय ना, एन एच आयचं काम चालू आहे, खड्डे भरण्याचं काम चालू आहे. लवकरात लवकर प्रोसिजर होईल आणि खड्डे भरायचं काम पूर्ण होईल.
केव्हा होईल? लोकांचा जीव गेल्यानंतर होईल केव्हा होईल सर?
नाही, पूर्ण होईल खड्ड्याचं काम होईल. चालू काम चालू आहे, काम चालू आहे ऑलरेडी.
काम चालू नाही सर, लेकर आहे सध्या.
देखा, आज ऐका, ते काम चालू आहे आणि त्यांना ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण काम चालू आहे. काम लवकर
तुमचा जी आर दाखवता का मला? तुम्ही काय म्हणला होता की आमच्या जी आर मध्ये असं आहे की आम्ही टोल वसूल करू शकतो.
तुम्हाला जी आर दाखवतो, ऑफिसमध्ये यायला. ठीक आहे.
सोलापूरला का?
टोल व्यवस्थापकाचा दुटप्पीपणा उघड.
तुमच्यावर काय होणार नाही.
माहिती देण्याच्या नावाखाली पत्रकारांची दिशाभूल. तुळजापूर टोलनाक्यावरील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेबाबत माहिती घेण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना टोल व्यवस्थापकाने सुरुवातीला ऑफिसमध्ये या, जी आर, सरकारी निर्णय दाखवतो असे सांगून बोलावले. मात्र जेव्हा पत्रकार कार्यालयात पोहोचले तेव्हा व्यवस्थापक बिराजदार यांनी आपली भूमिका बदलली. त्यांनी थेट माहिती देण्यास नकार देत, आमच्याकडे जी आर नाही, आम्ही देऊ शकत नाही. तुम्हाला सर्व माहिती सोलापूरच्या राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात मिळेल. आमचा याच्याशी काही संबंध नाही असे उद्धटपणे सांगितले. माहिती देण्याच्या नावाखाली टोल व्यवस्थापनाने केलेल्या या टाळाटाळीमुळे त्यांचा दुटप्पीपणा उघड झाला आहे. एकाच खड्ड्यात मुरूम टाकून रस्त्यांची दुरुस्ती झाल्याचा दावा. बिराजदार यांनी रस्त्यांची दुरुस्ती झाल्याचा दावा केला होता.
हे हे तुमच्या तिथलं टाकलेलं नाही.
सगळ्या खड्ड्यांमध्ये मुरूम टाकले
ते पुढलं कसं कधी कधी टाकणार आहे ते?
पुढलं बी टाकलं.
आहेत असे त्यांनी सांगितले.
टाकलं नाही ते.
हेच रोडचे पूर्ण टाकले.
परंतु प्रत्यक्षात पाहणी केली असता फक्त एकाच खड्ड्यात मुरूम टाकलेला दिसला, तर बाकीचे खड्डे तसेच राहिले आहेत. पावसाळ्यात मुरूम वाहून जातो, त्यामुळे हे काम तात्पुरते असून केवळ दिखावा असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. टोल वसुली बंद करण्याची मागणी. रस्ते खराब असतानाही टोल वसुली सुरू असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र संताप आहे. रस्त्यांची कायमस्वरूपी दुरुस्ती होत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आता मी सोलापूरवर आलो.
हैदराबाद येणार सोलापूर येणार रस्ता कसा आहे?
खराब आहे रस्ता.
तुम्हाला काय वाटतंय, टोल वसूल आता केली पाहिजे का रस्ता झाल्यानंतर केला पाहिजे?
रस्ता यायला गेला घेतलं पाहिजे ना.
रस्ता झाल्यावर.
हो.
आपल्याला हे तिरंगा झेंडा देत आहेत, जिलबी देत आहेत. हैदराबादहून सोलापूर येण्याकडे येणारा रस्ता चांगला आहे का?
असं नाही, खराब आहे.
खराब आहे का?
हा.
मग तुम्हाला काय वाटतंय, टोल वसूल घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे? टोल वसूल केली पाहिजे.
नाही, रोड करून घ्यायला पाहिजे, तसं का नाही, रोड करून घ्यायला.